बांधीन मी दर्या किनारी, सुरू करू आपली प्रेम कहाणी. लाखात एक तू गोरी गोरी पोर, माझा जीव हा तुझ्यावर मरतो, तुला I love you म्हणतो.
नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्यासोबत आहेत इंस्टास्टार कृतिक पाटील. हे मूळचे वाडाचे आहेत, तिथून आले आहेत खास आपल्या चॅनलला भेट देण्यासाठी आणि त्यांची जर्नी शेअर करण्यासाठी. तर सर्वप्रथम आपला माणूस या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर तुमचा प्रवास आता आपण जाणून घेणार आहोत.
धन्यवाद. हं.
तर माझा पहिला प्रश्न असणार आहे की इन्स्टामध्ये काम करावं तुम्हाला का वाटलं?
अ, सर्वप्रथम तुमचे आणि तुमच्या टीमचे धन्यवाद की तुम्ही मला इंटरव्ह्यूसाठी आज विचारलं आणि का वाटलं, अ, असं काही बेसिक रिझन नाही आहे की का वाटलं, बट जेव्हा आपलं सेकंड लॉकडाऊन झालेलं तेव्हा घरात बसून बसून बोर व्हायचं मला आणि बाकीचे पब्लिकसुद्धा घरात बसून काय करत असणार.
हं. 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 हं.
सो असं मला झालं की चला आपण पण बनवूया रील्स.
हं.
सो फेम भेटावं किंवा फेमस व्हावं म्हणून नाही रील्स बनवले.
हं.
सो त्याच्यामध्ये रील्स बनवले मी, झाले मंथ झाला की रील्स बनवतोय बनवतोय. नंतर असं वाटलं की अरे दुसरे पण होत आहेत व्हायरल, मग आपण का नको व्हायला, असं सोडून दिलेलं.
बरोबर.
पण नंतर मनात आलं होतात दुसरे, ठीक आहे आपण पण करूया.
हं. हं.
जेव्हापासून स्टार्ट केलं तेव्हा माझी एक व्हिडिओ व्हायरल गेली, ते खूप भारी वाटलं, बाबा व्हिडिओ व्हायरल जाते, परत अजून आपण करूया. मग दिवसाला मी रील्स टाकायला लागलो, चालू झालं.
बरोबर. हं.
मग नंतर हळूहळू हळूहळू आयडिया आपला ग्रो करायला लागला.
हं.
नंतर मग आपलं वाटलं हां आता कंटिन्यू करूया आपण, आता आपण चाललो आहे आता पुढे हळूहळू, लोकं आपल्याला ओळखतात, कुठे जातो इव्हेंटला लोकं आपल्याला बोलतात बिग फॅन बिग फॅन.
हं.
कधी असं कुठे पब्लिकमध्ये जरी गेलो तरी पण असं म्हणतात मास्क काढ बाबा तुला आम्ही ओळखतो असं.
बरोबर. हां.
मग तेव्हापासून झालं, मोटिवेट झालो की बाबा करतोय आपण, करायला पाहिजे कंटिन्यू.
तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं. तर आपण अजून एक त्यांना प्रश्न विचारणार आहे. तुम्ही सध्या काय करता आता?
ॲक्च्युली मी कॉलेज करतो आहे, बी एम एस करतो आहे मी.
Okay okay B M S करताय.
B M S.
आणि आपल्याला सांगायला आनंद होईल की आपल्या बदलापूरचे अक्षय म्हात्रे आहेत, त्यांच्यासोबत देखील काम करतात ते आणि वेगवेगळ्या यूट्यूब सॉंग्ससाठी त्यांच्या टीमसाठी देखील काम करतात. तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना एक छोटासा छोटंसं मार्गदर्शन करा की जे इन्स्टावर आणि यूट्यूबवर आता कामं करतात त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली कसं माहिती आहे का, तुम्ही स्टार्टिंग करताय करा, पण तुम्हाला स्टार्टिंगला तुम्हाला असं नको वाटायला की बाबा लगेच ग्रो होईल मी, तसं नाही.
हं.
आपल्याला वेळ लागतो, कोणत्याही गोष्टीसाठी आपण वेळ घेतो, वेळ घ्यायला पाहिजे. जर आपण वेळ घेतला तरच आपण पुढे जाऊ.
बरं.
ओके.
हं.
आणि असं नाही आहे की बाबा हा आपल्याला नावं ठेवतो आपण करतोय म्हणून, लक्ष नाही द्यायचं, इग्नोर करायचं अशा गोष्टींना.
हं.
तर त्यांना इग्नोर कराल तरच तुम्ही पुढे जाल असं.
अजून एक प्रश्न असणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला की ह्या आधी तुम्ही काय करायचा इन्स्टावर एंट्री करायच्या आधी?
ओके. ओके, इंस्टावर एंट्री करायच्या आधी मी स्कूलिंग करायचो. मीन्स टेन्थ झाली, नंतर माझी इलेवन चालू झाली.
हम्म.
इलेवन नंतर तर लॉकडाऊन लागलं आणि मग नंतर मग ते कंटिन्यू झालं आपलं इंस्टाग्राम.
बरोबर.
हो सर.
Okay okay Instagram, okay okay.
हां.
तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आता फक्त माझा एक प्रश्न असणार आहे तुम्हाला की आपल्या प्रेक्षकांना काय मार्गदर्शन कराल आणि पुढचे तुमचे काय ॲम्बिशन्स आहेत, इन्स्टा असू दे, यूट्यूब असू दे किंवा बाकीच्या प्लॅटफॉर्मकडून, कारण कॉम्पिटिशन अजून तगडी होणार आहे दोन हजार तेवीसमध्ये, तर तुम्ही काय सांगाल?
ओके. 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 ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आता जसं द दोन हजार तेवीसमध्ये कॉम्पिटिशन अजून वाढणार आहे. आता यूट्यूबचं, इन्स्टाचं सगळं अपडेट चेंज झालं आहे. आपण कंटाळा करतो रील्स वगैरे किंवा यूट्यूबसाठी आपण व्हिडिओज बनवण्यासाठी. सो तो कंटाळा न करता आपण स्ट्रगल करा आणि व्हिडिओज बनवा, कारण जर आपण एकदा स्टॉप झालो तर परत पुढे जाणं हे खूप मुश्किल आहे. सो स्टॉप होऊ नका.
तर माझा प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही आता रील्स बनवताय, बरोबर?
ओके.
तर रील्स बनवताना तुम्हाला घरातून सपोर्ट आहे का? तसेच मित्र वगैरे असतील, फ्रेंड सर्कल, त्यांचा देखील सपोर्ट मिळतो का? आणि चॅनलसाठी काय वेगळी टीम आहे का?
चॅनलसाठी तर वेगळी टीम नाही आहे, पण घरचा सपोर्ट बोलाल ना तर स्टार्टिंगला मला घरून थोडा सपोर्ट नव्हता.
हम्म. हम्म.
म्हणजे मम्मीचा सपोर्ट होता मला थोडा, पण पप्पांचा मला सपोर्ट नव्हता. पप्पा बोलले काय करतोय तू, म्हणजे तू तुझ्या करिअरकडे लक्ष दे.
हम्म.
बट नंतर मी जसं करायला लागलो, पप्पांचं ऐकत नव्हतं यासाठी, मम्मीचा सपोर्ट होता, सो ते करायचो मी.
हम्म. हम्म.
नंतर मग लोकं सगळे ओळखायला लागली. नंतर बोला बोलायची की बाबा छान करतोय पोरगा. मग नंतर पप्पांना वाटलं की बाबा करू दे, करतोय, करिअरकडे सुद्धा लक्ष देतोय आणि हे सुद्धा करतोय, तर मग ते बेटर आहे.
हम्म. बरोबर.
मग तो करतोय तर मग करू दे. त्याच्यानंतर मला सपोर्ट मिळाला असं.
ओके ओके. तर अजून एक मी याच्यात ॲड करतो की काही वेळा काही क्रिएटर देखील आहेत, त्यांना खूप करायची इच्छा असते पण त्यांना जसा पाहिजे तसा सपोर्ट मिळत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां. ओके. ओके. ॲक्च्युली कसं माहिती आहे का, घरच्यांचा सपोर्ट नसल्यावर तुम्ही काहीच करू शकत नाही. जर घरच्यांचा सपोर्ट असेल तरच तुम्ही करू शकता. आणि त्यांचं असं म्हणणंसुद्धा असू शकतं की बाबा तू करिअरकडे लक्ष दे. तुम्ही करिअरकडे सुद्धा फोकस करा आणि तिकडे सुद्धा फोकस करा. करिअरकडे एटी पर्सेंट लक्ष द्या आणि तुमचे रील्स किंवा क्रिएटर्स तुम्हाला जर बनायचं असेल त्याच्याकडे ट्वेंटी पर्सेंट लक्ष द्या. असं आहे. जर तुम्ही करिअर नाही केलं तर मग सगळं व्यस्त आहे.
खूप छान.
<laughs>
तर खूप चांगल्या पद्धतीने कृतिक दादांनी आपल्याला माहिती दिली, मार्गदर्शन केलं. तर कृतिक दादांच्या इन्स्टा पेजवर जाऊन तुम्ही त्याला फॉलो करू शकता आणि आपल्या चॅनलची मुलाखत तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करू शकता आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I Lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me?
Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm.